नमस्कार शेतकरी मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज शिरूर येथे नवीन व्ही आय पी क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे तर मुक्कल साईज कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मिडियम साईज कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे गोल्टा कांदा नऊशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर गोलटी कांद्याला सातशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे चिंगळी कांदे तीनशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि बदला व चोपडा कांदा तीनशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाचे का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान